शिंदेंच्या शिवसेनेने आता आगामी महापालिका निवडणुकीपूर्वी मतदार याद्यांची पडताळणी करून बोगस मतदार शोधण्याचा निर्णय घेतलाय. होय, पण तुम्हाला हे आठवतंय का, काही महिन्यांपूर्वी 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचा आरोप Congress पक्षाने केला होता. अगदी काही महिन्यांपूर्वी Congress चे नेते Rahul Gandhi यांनी भाजपने बोगस मतदारांच्या आधारे निवडणूक जिंकल्याचा गंभीर आरोप केला होता. आणि आता याच आरोपांनंतर महायुतीतल्या शिंदेंच्या शिवसेनेनेही मतदार याद्यांची पडताळणी करून बोगस मतदार शोधण्याची मोहीम हाती घेतली. त्यामुळे Congress पाठोपाठ आता महायुतीतील शिंदेंच्या शिवसेनेलाही घोळाची शंका वाटू लागली आहे का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या शिवसेनेने मतदार याद्या तपासण्यासाठी विशेष प्रशिक्षण आणि सॉफ्टवेअरचा वापर करून पावलं उचलली आहेत. त्यामुळे Congress ने नेमकं त्यावेळी काय आरोप केले होते आणि शिंदेंनी सुरू केलेली ही मोहीम नेमकी आहे तरी काय, याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, Congress नेते आणि लोकसभा विरोधी पक्ष नेते Rahul Gandhi ंनी 23-24 जूनला, माझी कदाचित तारीख चुकू शकते, पण या दरम्यान Rahul Gandhi ंनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. Rahul Gandhi यांनी 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप करत गेल्या निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्याच मतदारसंघातील मतदार यादीत फेरफार केल्याचा आरोप केला होता. एवढंच नाही तर Rahul Gandhi ंनी एक्स पोस्ट करत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्याच मतदारसंघातील मतदार यादीत गेल्या 5 महिन्यात तब्बल 8% वाढ झाली असल्याचा गंभीर आरोप केला होता. एवढंच नाही तर काही बूथवर 20 ते 50% वाढ झाली असून यासोबतच बीएलओनी अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याचंही यात म्हटलं होतं. साधारण एक लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ होता. अनेक बोगस मतदारांच्या नोंदी केल्या असल्याची शंका काही महिन्यांपूर्वी Congress ने व्यक्त केली होती आणि याच बोगस मतदारांच्या भरोशावर भाजप जिंकली असल्याचा आरोप Rahul Gandhi यांनी केला होता. पुढे हा घोळ शोधून काढण्यासाठी Congress ने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेत एक समिती स्थापन केली आहे. दरम्यान आता शिवसेनेने सुद्धा मतदार याद्यांची पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय आणि म्हणूनच आता शिवसेनेकडूनही मतदार याद्यांची पडताळणी करण्यासाठी शिवसैनिकांना विशेष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसेच यासाठी अपडेटेड असे सॉफ्टवेअर उपलब्ध करून दिले जाणार आहेत आणि याच अपडेटेड सॉफ्टवेअरच्या माध्यमातून बोगस आणि दुबार मतदार यांचा शोध घेतला जाणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे मतदार याद्यांच्या पडताळणीच्या माध्यमातून बोगस मतदार आणि दुबार मतदारांचाही शोध घेतला जाणार असून विधानसभा आणि बूथ निहाय सर्व मतदार याद्या तपासल्या जाणार आहेत. सोबतच 18 वर्ष पूर्ण झालेल्या मतदारांचाही नव्या याद्यांमध्ये समावेश केला जाणार आहे. एवढंच नाही तर शिवसैनिकांच्या सोयीसाठी आणि जनतेच्या तक्रारींच्या नोंदी ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला 2 रेडीमेड कार्यालय दिले जाणार आहेत. या कार्यालयात स्टेशनरी पासून सर्वच सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. भगव्या रंगाचे हे कार्यालय मुंबईवरून पाठवण्यात येणार आहे असं म्हटलं जात आहे. शेवटी काय, Congress पाठोपाठ आता महायुतीतील शिंदेंच्या शिवसेनेलाही घोळाची शंका वाटू लागली आहे का, हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. खरं तर Congress च्या गंभीर आरोपांनी सुरू झालेल्या या वादाने शिंदे गटाच्या शिवसेनेला ऍक्टिव्ह होण्यास भाग पाडलंय असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, मतदार याद्यांमधील बोगस नोंदी शोधण्यासाठी सुरू झालेली ही मोहीम फक्त निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवणार नाहीये, तर महायुतीच्या अंतर्गत राजकारणातही नवीन समीकरणं निर्माण करू शकते. तुम्हाला काय वाटतं, ही पडताळणी मोहीम यशस्वी ठरेल का, की यामुळे निवडणूक यंत्रणेत कोणते मोठे बदल घडतील, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.